अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार तुम्हा सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. मैत्रिणीनं सगळ्यांना माहिती आहे की 6 मे दिवशी आपली स्वामी महाराजांची पुण्यतिथी आलेली आहे आणि त्यानिमित्तानं सगळ्या स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रांमध्ये, दिंडोरी प्रणित जे आपलं केंद्र आहे त्या सगळ्यांमध्ये सप्ताह चालू आहे आणि सप्ताहानिमित्तानं वेगवेगळ्या सेवा, खूप खूप छान छान सेवा अशा चालू आहेत. तर त्याचाच एक भाग मी पण आज होणार आहे आणि मी गुरुचरित्र पारायणासाठी आज तयारी करणार आहे. तर गुरुचरित्र पारायणाची माझीच तयारी आणि आजचा पहिला दिवस गुरुचरित्र पारायणाचा, तोच मी ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करते आहे. म्हणजे हा व्हिडिओ आहे कालचा, पण मला ते एडिट करण्यासाठी वेळ नाही मिळाला, त्यामुळे थोडासा लेट झाला, तर तुम्ही समजू शकता. तर एडिटिंग करण्यासाठी खूप वेळ लागतो. तसंच आज सकाळी मी काय केलं, गुरुचरित्र पारायणासाठी जायचं होतं, मग म्हटलं घराची पण पूर्ण स्वच्छता वगैरे केली पाहिजे, देवघराची स्वच्छता, म्हणून मी सकाळी लवकर उठले होते. सकाळी पहाटे 5लाच मला जाग आली, म्हणजे तसं 4:30पासूनच मी जागी होते, परत झोपायचंच नको म्हटलं, कारण जर झोप लागली आणि मला उशीर झाला तर, म्हणून भीतीने. आणि माझं गुरुचरित्र पारायणाचं एवढं म्हणजे मला असं वाटत नव्हतं की माझ्याकडून होईल का नाही, म्हणून मी ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला म्हटले की सगळ्यांनी करावं, कारण की एकदा तरी आयुष्यामध्ये करावंच. आणि आपल्या जे वर्षभरामधले आपले जे 2 सप्ताह असतात त्यामध्ये जर आपण सामुदायिक पारायणामध्ये भाग घेतला तर आपण म्हणतो की घरी जर केला आपण तर एक होतं, म्हणजे एक पारायण होतं गुरुचरित्राचं. आणि तेच जर का आपण सामुदायिक सेवेमध्ये भाग घेतला तर आपल्या केंद्रामध्ये जेवढे लोक बसलेले असतील, समजा 100 बसले असतील, 200 असतील, तर तेवढे पारायण तुम्ही एकदा एका वेळेला म्हणजे ॲट अ टाईम 200 पारायणाचं किंवा 100 पारायणाचं पुण्य आपल्याला मिळत असतं. कारण की त्या 7 दिवसामध्ये सप्ताहामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, नियम त्याचे आहेत, कडक आहेत, तर आपण तेवढे सगळे पाळून घरी तेवढे करू शकत नाही, किंवा ज्यांना घरी करता येतं त्यांनी करू पण शकता, पण मला घरी शक्य नव्हतं म्हणून मी केंद्रामधल्या सेवेमध्ये भाग घेतला होता. याच्या अगोदर एकदा मी गुरुचरित्र पारायण केलं होतं आणि ही माझी दुसरी वेळ आहे. पण ती जे केलेलं होतं मी, ते मी एक दिवसाचं केलेलं होतं गाणगापूरमध्ये, ज्याचा व्हिडिओ मी तुम्हाला याच्या आधी पण शेअर केलेला आहे. तर गुरुचरित्र पारायण एक दिवसाचं कसं करायचं गाणगापूरला जाऊन पौर्णिमेच्या दिवशी, हे तुम्हाला मी सांगितलेलं होतं. पण सप्ताहामधलं पारायण हे जे आहे ना ते माझं पहिलंच आहे आणि महाराजांचीच इच्छा असेल तर मला खूप करण्याची इच्छा होती. जेव्हापासून मी स्वामी सेवेमध्ये आलेली आहे किंवा मला स्वामींबद्दल माहिती झालेली आहे किंवा प्रचिती झालेली आहे, अनुभव आलेले आहेत, तेव्हापासून मला वाटायचं की मी सप्ताहामध्ये कधी करेन, कधी करेन. मागच्या वेळेस जे होतं आपलं, तर त्या सप्ताहामध्ये मला करण्याची खूप इच्छा होती डिसेंबरमध्ये, पण तेव्हा मला शक्य झालं नाही, कारण की माझा जॉब पण असतो आणि कॉलेजचं रुटीनमध्ये बसत नव्हतं आणि आलोकचं देखील स्कूल चालू होतं त्यामुळे. पण आता 1 मेपासून सुट्टी आहे आणि म्हणजे 30 तारखेपासूनच त्याला सुट्टी लागली, 28पासूनच, म्हणून म्हटलं आता त्यालाही सुट्टी आहे तर मला होईल शक्य. त्यामुळे 8 वाजता म्हटलं आरतीला आपण जायचं, मग ते कॉलेजच्याच नियोजनाने जायचं, म्हणजे टिफिन वगैरे घेऊनच. म्हणून मी तयारी म्हटलं सकाळपासून पहाटेपासूनच करायची आपल्याला, कारण की उशीर नको व्हायला.
आणि आलोकला तर सुट्ट्या होत्या, त्यामुळे मी त्याला एरवी कसं स्कूल झाल्यानंतर तो माहेरी माझ्या जात असतो, म्हणजे आलोक आईच्या घरी जातो आणि तिकडे मग तो दिवसभर थांबतो मी कॉलेजवरून येईपर्यंत. पण आज म्हटलं मग माझं आवरून झाल्यानंतरच मी त्याला सोडून तिकडून तशीच मग केंद्रामध्ये जाईल आणि केंद्रातलं झाल्याच्यानंतर मग तिथून डायरेक्ट कॉलेजला जाईल. कारण की 8ला म्हटले होते, परंतु पहिल्या दिवशी थोडासा उशीर झाला सगळं नियोजन वगैरे लागण्यामध्ये किंवा सगळ्यांचे आसन वगैरे सगळे, त्याच्यामध्ये आम्हाला 9:30 वाजले वाचणं चालू करायला. आणि 9:30 ते मग 11:30पर्यंत वाचन वगैरे संपलं. 11:30ला मग मी परत थोडंसं लेट झालं मला कॉलेजला, पण ठीक आहे म्हटलं, कारण की थोडंफार तर आता होणारच होतं, मग कॉम्प्रोमाइज कुठली तरी गोष्ट करावीच लागते. तर माझं 9:30चं तसं टायमिंग असतं, पण 11:30पर्यंत संपलं. मग मी 11:30ला मग गेले कॉलेजमध्ये आणि मग जे काय होतं ते रुटीन वगैरे सगळं कॉलेजचं. तर सकाळी मी लवकर उठले होते आणि माझ्या आवाजानं माझी गडबड वगैरे झाडून वगैरे मी सगळं स्वच्छता करत होते. त्या आवाजाने आलोक पण उठला आज. तो कधीच पहाटे उठत नाही आणि आज नेमका उठून बसला, पण म्हटलं ठीक आहे चला. तर मग मी देवघराची स्वच्छता करत होते, मग तो येऊन बसला होता माझ्या शेजारी आणि मग म्हणत होता मम्मा मी पण करतो, मी पण करतो. मग त्याला पण मी जेव्हा जेव्हा देवपूजा करते, मग तो ज्या दिवशी सुट्टी असते त्या दिवशी मी त्याच्यासमोर जर करायला लागले ना की लगेच तो येतो आणि मला पण करायचे, देवांना आंघोळ घालायची, मला पण घालायची असं म्हणत असतो. मग तो करतो पण. आणि मग आज पण तसंच त्याला वाटायला लागलं होतं. मग मी त्याला मग फ्रेश करून आणला आंघोळ घालून. सकाळी सकाळीच आज त्याची पण पहाटेच आंघोळ झाली आणि आमची देवपूजा जी आहे ते 6-6:30 वाजता सगळी पूर्ण झाली होती. तर मी पूर्ण देवघर स्वच्छ करून घेतलं, थोडंसं ओला कपडा करून. माझं तसं लाकडाचं आहे त्याच्यामुळे असं म्हणतात पाणी लावू नये, पण मी थोडं थोडं पाणी लावून पुसून घेत असते, म्हणजे स्वच्छ वाटतं. तर मी आता आसन वगैरे दुसरं टाकलेलं आहे. आसन टाकून मग स्वामींचा फोटो वगैरे पुसून घेतला आणि स्वच्छ करून मग वरती ठेवला मध्यभागी. माझा स्वामींचा फोटो जो आहे तो मध्यभागी ठेवते, तर मध्ये ठेवून घेतला मी. त्याच्यानंतर मी देवांची जी भांडी होते, म्हणजे देवांना आंघोळ घालण्यासाठी जे माझं घंगाळा आहे आणि त्यासोबत तांब्या वगैरे, मग ते पण धुवून घेतला. खरं तर मला ते कालच करून ठेवायचं होतं तयारी, कारण की दुसऱ्या दिवशी म्हटलं सकाळी लवकर जायचं आहे आपल्याला केंद्रामध्ये, तर पण मला काही रात्री शक्यच झालं नाही सगळी आवरावरे वगैरे करण्यामध्ये. घरी आल्यानंतर पण मी आधी संकल्प करण्यासाठी म्हणून गेले होते केंद्रामध्ये संध्याकाळी, मग नारळ खडीसाखर वगैरे ठेवला, मग तिथून वापस आले, मग तिथून मग स्वयंपाक वगैरे, मग त्याच्यामध्ये उशीर झाला, मग आलोक पण झोपत नव्हता, त्यामुळे मग रात्री काही झालंच नाही. म्हणून मग सकाळी मग मी सगळं स्वच्छ केलं आणि मग ते देवपूजेसाठी घेतलं. एकच आता स्वामींना मागणी आहे की हे माझं गुरुचरित्राचं पारायण जे आहे ते निर्विघ्नपणे पूर्ण हो आणि जेवढं काही दिलेलं आहे ना तेवढं सगळं खूप दिलेलं आहे स्वामींनी, त्याच्यासाठी आहे, माझ्यासाठी मला हे जे पारायण करायचं आहे ते काही मागण्यासाठी नाही, कारण की जे काही पाहिजे आहे किंवा जे काही आयुष्यामध्ये पाहिजे ते सगळं सगळं स्वामींना माहितीच आहे. तर त्यांच्यासाठी स्पेशल असं पारायण वगैरे करून देवांना मागण्यात काय अर्थ नाही आहे. जे काही आहे, जे काही आहे तेवढं सगळं खूप आहे आणि खूप भरभरून दिलेलं आहे, कायम मला साथ दिलेली आहे. मी तर फक्त एवढंच मागते की मी स्वामींच्या सेवेमधून बाहेर कधी पडू नये, स्वामींनी माझ्यावरती तेवढीच फक्त कृपा करावी आणि मी त्यांच्या कायम चरणांची सेवा करत राहावी आयुष्यभर. मला कधीही त्याचा विसर पडू नये किंवा कधीही मी सेवा करण्यासाठी मागे पडू नये, असंच एवढंच माझं मागणं आहे. आणि मी सगळं स्वच्छ करून घेतलं. त्यानंतर आलोकची पण आंघोळ झाली. आलोकची आंघोळ झाल्यानंतर मी बाहेरचं हे तुम्हाला दाखवते आहे, कारण की आता सूर्य थोडा थोडा उगवत आलेला आहे. त्यानंतर आम्ही परत मध्ये आलो आणि मग देवपूजा चालू केली. देवपूजा सुरू करताना मग आलोक पण आला होता. तर आज आहे मंगळवार आणि त्याच्यामुळे आजपासून सुरुवात होती आपली सप्ताहाची आणि संपतो आपला 6 मे दिवशी. मग त्या दिवशी तर पूर्ण केंद्रामध्ये खूप छान सजावट वगैरे असते. मागच्या पण वेळेस आमच्या केंद्रामध्ये असं म्हणजे सगळ्यांच्याच केंद्रामध्ये सप्ताहामध्ये खूप छान असं सजावट असते. त्यासोबतच प्रहराची सेवा चालू असते. 24 तास आपलं स्वामींचं केंद्र हे चालू असतं आणि स्वामी महाराज चक्क आपल्या केंद्रामध्ये आलेले असतात आणि ते आपल्याला बघत असतात की आपण किती शुद्ध मनाने, आपण किती भक्तिभावाने सेवा करतोय. बाकी स्वामींना काहीच नको आहे, फक्त त्यांना आपली सेवा आणि आपण जे काही करतोय ते मनापासून केलेलं हवं आहे. तर स्वामींची सेवा जी आहे, मागच्या वेळेस मला गुरुचरित्र करणं झालं नव्हतं, मग मी पारायणाला नव्हते बसले, कारण की माझी आई आणि छोटी बहीण जी आहे ती पारायणासाठी बसलेली होती आणि मग मला पण माझं कॉलेज होतं, पण मला असं वाटत होतं की यांना मिळालं, मला का झालं नसेल असं मला वाटत होतं. तर यावेळेस मी बसलेली आहे आणि मग आलोकला स्कूल नाही आहे तर त्याला कोणी ना कोणी बघावं लागतं, त्यामुळे आई आणि बहीण यावेळेस नाही आहेत, तर यावेळेस फक्त मी एकटी आहे. आणि मग त्याला तिकडे सोडलं मी सकाळी आणि मग पारायणासाठी गेले, कारण की मुलं म्हटल्यानंतर कारण त्याला घेऊन बसणं पण तेवढं शक्य नाही आहे, कारण 2 तास तो तिथे बसेल, मग नाही बसेल, मग अर्धं लक्ष माझं त्याच्याकडे, अर्धं मग पोथीकडे असं होतं. कारण गाणगापूरची जी पोथी होती, म्हणजे गाणगापूरला मी जे एक दिवसाचं केलेलं होतं तेव्हा त्याला मी घेऊनच गेलेले होते आणि पूर्ण म्हणजे एक दिवसभर तो बसला, पण नाही म्हटलं तरी थोडंफार तरी मुलांना थोडी हे होतं, कारण की खाणं पिणं म्हणा किंवा घरामध्ये जसं असतं तसं आपण बाहेर त्यांना सगळं देऊ शकत नाही. मग त्यामुळे तर सगळ्यात पहिल्यांदा मी गणपती बाप्पांना आंघोळ घालून घेतली. गणपती बाप्पांना मी नेहमी आंघोळ घालताना ओम गण गणपती नमः किंवा मग जे गणपतीचं आपलं स्तोत्र आहे ते म्हणत म्हणत आंघोळ घालत असते, जेणेकरून म्हणजे जे आपण कुठल्या देवांना आंघोळ घालतो त्यांचं स्तोत्र मंत्र म्हणत म्हणत त्यांना आंघोळ घालावी असं शास्त्र आहे. कारण की ते ते जर आहे तर ते आपण शास्त्रोक्त पद्धतीने आंघोळ घातलं असं त्याचा अर्थ होतो, भले आपण पाण्याने का घालणं होईना, कारण की रोज पंचामृत किंवा दूध दही हे सगळं काही आपण घेऊन बसू शकत नाही. तर पाण्याने जरी घातली आंघोळ तरीसुद्धा आपण जे आपण नियम आहे तसे शास्त्रोक्त पद्धतीने घालण्याचे, म्हणजे आपण जे स्तोत्र वगैरे आहे ते म्हणतच, म्हणजे असंच गप्प बसून नुसतंच पाणी टाकून असं आंघोळ नाही घालायची कधी पण देवांना. मी तर म्हणजे मी हेच करते, तर त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते. त्यानंतर आपले जे जे काही बाकीचे पण देव असतात तर ते कधी पण बरेच जण असं करतात की एकत्रच सगळे देवांना आंघोळ घालतात. म्हणजे एकाच म्हणजे आपण जे खंगाळं आहे किंवा म्हणजे ताट आहे तर सगळ्याच एका देव एकदमच ठेवायचे आणि एकदमच वरून पाणी टाकायचं, असं कधी करायचं नाही. कारण की ते एकमेकांचं देवांचं उष्ट पाणी जे आहे ते देवांना लागतं. म्हणजे आपण जे आहे देवांना एकेका देवांनाच आंघोळ घातली पाहिजे. एकेका देवांना हातामध्ये घ्यायचं आहे आणि मग आपले जे स्तोत्र आहेत, मंत्र आहे ते म्हणत म्हणत एका हाताने पाणी टाकत टाकत एका हाताने देवांना पकडायचं आहे हातामध्ये आणि आंघोळ घालायची आहे. तर आता आलोक आलेला होता आणि त्याला पण म्हणजे असं असतं, आपण जे काही करतो ना ते घरामध्ये मुलं, लहान मुलं आपलं अनुकरण करत असतात. आणि मी आदल्या दिवशी पण तुम्हाला म्हटलं की मी संकल्प करण्यासाठी जे गेलेले होते, तर आता केंद्रामध्ये जाऊन जाऊन त्याला म्हणजे तो जवळजवळ 1.5 वर्षांचा होता तेव्हापासून मी केंद्रामध्ये जरा जास्त जाण्याचं म्हणजे माझं चालू झालं. मी लग्नाच्या अगोदर जात होते पण कधी मधी आरतीला वगैरे असं जायचे. आणि त्याच्यानंतर मग लग्न झालं, त्याच्यानंतर आलोक झाला. आलोक झाल्याच्यानंतर पण मला काही लवकर जाणं झालं नाही. मग 1.5 वर्षानंतर मग मला थोडं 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 मी आरतीला जायला लागले. मग तेव्हापासून म्हणजे आता मी जाते, म्हणजे रेग्युलर किंवा रेग्युलर म्हणता येणार नाही पण कंटिन्यू जेव्हा जेव्हा मला वेळ मिळतो त्या त्यावेळेला आरतीला मी जातेच, प्रयत्न असतो माझा. कारण की बाहेर जायचं कुठं म्हटलं तर आरतीलाच, असं असतं माझं. आणि मग त्यामुळे त्याला पण सवय झालेली आहे की स्वामींकडे जायचं म्हटलं की ते हो म्हणतो. आणि तिथं पण त्याला पूर्ण ते जय जयकार वगैरे पाठ झालेला आहे. ज्या काही आरती आहेत त्या सगळ्या ऐकून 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 असं त्याच्या तोंडातून आपसुकच येत आहेत. मी काल बघितलं तो पूर्ण जय जयकार त्यानं पूर्ण म्हटला नॉनस्टॉप. म्हणजे माझं मला इतकं आश्चर्य वाटलं, इतका आनंद झाला की बाबा ठीक आहे, आपण काहीतरी चांगलं केले. आणि लहानपणापासूनच ना मुलांना अशी अध्यात्माची आवड किंवा जे आपलं बॅकग्राऊंड आहे ते आपलं जर का घरामध्ये वातावरण असं असेल ना तर मुलं जे आहेत ते त्याच पद्धतीने घडत जातात. आणि आपल्या केंद्रामध्ये देखील बालसंस्कार जे आहेत त्याच्यामध्ये देखील शिकवलं जातं, म्हणजे सांगितलं जातं मुलांना की म्हणजे आपलं जे आचरण आहे किंवा वागणं आहे ते कसं असावं, दुसऱ्यांना त्रास नाही झाला पाहिजे आपल्यामुळे, किंवा जे काही आहे त्या सगळ्या जडणघडण जे आहेत ना ते लहानपणीपासूनच होतात. आणि जे आपण ह्या पहिल्या 5 वर्षांमध्ये मुलांना शिकवतो ना ते कायम म्हणजे त्यांच्या मनामध्ये कोरलं जातं. आणि ते खूप नाजूक असतात, हळवे असतात, त्यांना जे काही आपण सांगू ना ते सगळं खरं मानतात ते. त्यामुळे आपण जे काही जेवढं देऊ ना ते सगळं चांगलं चांगलं देण्याचा प्रयत्न करावा. आणि मी पण मी तोच प्रयत्न करते, कारण की मला जेव्हा जेव्हा वेळ मिळतो ना त्यावेळेला मी एकतर केंद्रामध्ये जायचं असतं किंवा त्याच्यासाठी तो जो वेळ आहे तर आलोकसाठी जो आहे तो त्याच्यासाठीच पूर्ण वेळ देत असते मी. तर जे आपलं आपण जे करतो ना घरामध्ये त्याचं अनुकरण मुलं करतात, त्यामुळे शक्यतो त्यांना जे काही आहे ते सगळं चांगलं चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करावा असं मला तरी वाटतं.
तर आता माझी देवपूजा जी आहे ते झालेली आहे आणि मी देवांना आता वस्त्र घालून घेते. एक एक वेळेस कसं होतं, मला जर का वेळ नसेल ना आणि मी जर का देवांना वस्त्र नाही घातले आणि तसंच जर का ठेवलं तर आलोक काय करतो की येऊन म्हणतो की तू देवांना का बरं कपडे नाही घातले, देवांना थंडी वाजते ना, मग तू आधी कपडे घाल देवांना, मग परत खाली खाली काढायला लावतो आणि मग पुन्हा ड्रेस घालायला लावतो. कारण कधी कधी असं होतं म्हणजे खूप जर घाई असेल ना, मला जर उरकलंच नाही सकाळी आणि त्याचं पण स्कूलचं असतं, त्याचा टिफिन वेगळा, माझा टिफिन वेगळा, घरी जेवण बनवून ठेवायचं ते वेगळं आणि मला दुसरं कोणी नाही आहे ना मदतीला इथे, तर मी म्हणजे आलोकचं वगैरे सगळं करायचं किंवा ते म्हणा, तर त्याच्यामध्ये होतं कधी कधी. तर तुम्ही पण समजू शकता की 9 वाजता सकाळी बाहेर पडणं आणि सगळं काही करणं म्हणजे त्याच्यामध्ये कसं देवपूजेला आपण जे काही आहे आपले नियम जे आहेत त्याच्यानुसार करायचं म्हटलं तर नाही म्हटलं तर आरामात अर्धा तास लागतोच किंवा त्याहीपेक्षा जास्त लागतो कधी कधी. तर माझं कधी कधी असं होतं, पण त्याला आता माहिती झाले की कोणत्या देवांना कोणते कपडे आहेत आणि हे सगळे म्हणजे तसं ड्रेस मी हे सगळे घरीच बनवलेले आहेत आणि दुसरे पण आणखीन आहेत काही की जे मी म्हणजे दुसरा स्टॉक ठेवलेला आहे एक पेअरमध्ये. तर हे सगळे ड्रेसेस त्याला माहिती झालेत की हे कोणत्या देवांचं आहे, ह्या कलरचं कोणत्या देवांना घालायचं आहे, त्या कलरचं कोणत्या देवांना घालायचं आहे. तर सगळं त्याला माहिती झालं आहे आता. आणि परत परत म्हणजे बघून बघून की ह्या देवांचा हा ड्रेस आहे, हा देवांचा हा ड्रेस आहे. आम्ही प्रयत्न करतो तो घालायचा, पण त्याला काही म्हणजे एवढं जमत नाही. तर आज जरा आलोक लवकर उठल्यामुळे आलोकबद्दलच जास्ती होतं आहे. तर आज गुरुचरित्र सुरू होणार आहे. तर गुरुचरित्रामध्ये आपण जे काही नियम वगैरे करायचे आहेत, नियम पाळायचे आहेत, जेवढे शक्य आहे तेवढे जास्तीत जास्त नियम पाळावेत. नियम कोणते पाळायचे ते मी तुम्हाला याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. खूप काही जास्ती अवघड नाही आहेत, पण आपण म्हणतो की आपण असं उगीच बाऊ केलेलं आहे. बरेच लोक म्हणतात की त्याची बाबा खूप मोठी लिस्ट आहे नियमांची वगैरे. नियम म्हणजे काय, म्हणजे आपल्याला फक्त नॉनव्हेज खायचं नाही आहे, घरामध्ये आणायचं नाही आहे 7 दिवस. आणि त्याच्यात थोडंसं अगोदर पण आपण म्हणजे मी तरी घरामध्ये शक्यतो टाळतेच, खाल्लं तर बाहेरच आणि किंवा मग तिकडे माहेरी तिकडे केल्यानंतर मग कारण की मी खात नाही त्याच्यामुळे खाल्लं तर मग हे खातात कधीमध्ये वगैरे बाहेरचं वगैरे, तर म्हणजे घरामध्ये जास्त तर नसतंच. तर त्याचसोबत आपण पारायण केल्याच्या नंतर पण लगेचच आता झालं बाबा पारायण असं म्हणून लगेचच नॉनव्हेज आणायचं आणि लगेच करायचं आहे, म्हणजे एक दिवस झालं की लगेचच एक दिवसभर थांबलं म्हणजे 6 तारखेला आपलं म्हणा पुण्यतिथी आहे, त्या दिवशी झाली पुण्यतिथी की लगेच 7 तारखेला आणलं किंवा 8 तारखेला आणलं, 9 तारखेला आणलं, असं नाही. थोडं एक 4-5 दिवस तरी आपल्या घरामध्ये जे आहे सात्विक वातावरण तयार झालेलं आहे, आपल्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण आपण करतोय, तर घरामध्ये असो किंवा केंद्रामध्ये असो जे काही आपल्या सात्विक लहरी आलेले आहे, दत्त महाराजांचा आपल्या घरामध्ये वास आहे, ते आपल्याकडे बघतायत आणि आपण जर का लगेचच असं म्हणजे एक काय म्हणतो त्याला असं एक काम झाल्यासारखं असं नाही करायला पाहिजे असं मला तरी वाटतं. कारण की हे छोटे छोटे नियम आहेत, पण ते कसं जर का आपल्या मनाचा स्वतःवरती कंट्रोल असेल तर सगळं शक्य आहे.
मग ते पोथी वाचणं म्हणा किंवा त्याच्यामध्ये लक्ष देणं म्हणा किंवा जे काही कथा आहे त्या समजून घेणं किंवा जे काही नियम आहेत ते सगळं पाळणं. ठरवलं तर खूप सोपं आहे आणि जर का आपल्याला वाटलं की खूप नियम आहेत तर मग फार अवघड आहे. तर हे जे आहे नॉनव्हेज वगैरे म्हणा किंवा जे आपण गादीवरती बसायचं नाही आहे किंवा खाली बसायचं आहे, आपल्याला जमिनीवरती झोपायचं आहे, त्याच्यानंतर कांदा लसूण विरहित जेवण आणि असं काही नाही आहे, फार काही म्हणजे फरक वाटत नाही मला तरी. कारण की आपण 7 दिवस सात्विक अन्न खातोय आपण, सात्विक अन्न, सात्विक विचार, सात्विक आचरण आपलं असलं पाहिजे, ह्याच सगळ्या गोष्टी आहेत. आणि आपण जे काही जेवढं सगळं मनापासून करतो ते सगळं त्यांना आवडतं आणि आपल्या पूर्ण जे काही आपण जे काही करतोय ते सगळं स्वामी बघतात. तर म्हणून जे काही नियम आहे ते मनापासून करा आणि गुरुचरित्र पारायण हे करा. कारण की गुरुचरित्र पारायणासाठी आपण जाणं किंवा आपण करणं ही सुद्धा खूप म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. प्रत्येकाला ही संधी मिळत नाही. खूप लोकं आहेत की ज्यांना करण्याची खूप इच्छा आहे, पण जोपर्यंत महाराजांची इच्छा होत नाही तोपर्यंत आपण तिथपर्यंत जाऊ पण शकत नाही. सगळ्यांना माहिती आहे की जर आपल्याला महाराजांची इच्छा नसेल तर आपण त्या दरबारात देखील जाऊ शकत नाही, आरतीला देखील थांबू शकत नाही. म्हणून आपण जर का आपल्याला स्वामींनी ही संधी दिलेली आहे किंवा आपल्यापर्यंत गुरुचरित्र पारायण करण्याची संधी आलेली आहे तर ते आपण मनापासूनच केलं पाहिजे असं मला तरी वाटतं. कारण की ही संधी परत परत सगळ्यांना मिळत नाही. आयुष्यात एकदा तरी करावं असं म्हटलं जातं. मग जर का आपण हे सप्ताहामध्ये करत असाल तुम्ही 2-3 वेळा वर्षभरामध्ये, आता ही माझी दुसरी वेळ आहे, म्हणजे सप्ताहामधली पहिलीच वेळ आहे. तर मला तरी इतकं म्हणजे मला आदल्या दिवशी मी हे फिक्स केलं की मला होईल का नाही, होईल का नाही असं म्हणत म्हणत धाकधूक होती की मला म्हणजे मी आतापर्यंत केलं नव्हतं, म्हणजे एक दिवसाचं केलेलं फक्त, पण सप्ताहामधलं जे आहे ती माझं पहिलीच वेळ आहे. तर मला असं वाटत होतं की माझ्याच्यानं शक्य होईल का नाही, होईल का नाही, पण म्हटलं चला स्वामी करून घेतील, कारण की सुट्ट्या आहेत आणि आता आलोकला सुट्ट्या आहेत त्याच्यामुळे आणि मला थोडंफार कॉलेजचं मॅनेज करावंच लागेल. तर म्हणून मी म्हटलं ठरवलं आणि ठरवलं तर तसं होतंय पण आता. तर म्हणून मी म्हणते की आपण आपल्याला संधी मिळालेली आहे तर संधीचं सोनं करा आणि चांगल्या म्हणजे पूर्ण शुद्ध आचरणाने, शुद्ध मनाने जितकं आपल्याला मनापासून करता येईल तेवढं मनापासून करा. आता देवांना फुलं आणण्यासाठी म्हणून आम्ही खाली गेलो होतो त्याच्यानंतर. तर आता मी तुम्हाला देवपूजा दाखवते आहे आणि मग दुधाचा मी नैवेद्य दाखवला आणि तुळशीला पाणी वगैरे घातलं, सूर्याला अर्घ्य दिलं. छान असं सूर्य आलेला होता, तुम्हाला मी गॅलरीमधून दाखवलं. त्यानंतर आम्ही थोडंसं फुलं आणण्यासाठी म्हणून खाली गेलेलो होतो, तर ही फुलं वाहण्याच्या अगोदरचा व्हिडिओ आहे. आणि त्यानंतर मी जे केंद्रामध्ये जायचं जे सामान वगैरे आहे ते संध्याकाळीच भरून ठेवलेलं होतं. गुरुचरित्र ग्रंथ, त्यानंतर आपलं नित्यसेवेचं पुस्तक म्हणा आणि त्याच्यानंतर स्वामीचरित्र सारामृत पण ठेवलं होतं, जर का वेळ मिळाला किंवा कोणाला हवं असेल तर तिथं द्यायला म्हणून. आणि आपली जी माळ आहे ते ठेवलेली होती. तसं तर माळ वगैरे ते सगळं चालूच असतं, त्याच्यामुळे आपल्याला मोजत बसण्याची गरज नाही आहे. डायरेक्टली आपण म्हणजे ते चालूच असतं, त्याच्यामध्येच आपण करू शकतो. आणि त्याच्यानंतर हे सगळं भरून मी रात्रीच ठेवलेलं होतं. बाकी तयारी म्हटलं तर सगळी झालेली होती आता. आणि सकाळी मग परत रांगोळी राहिलेली होती, मी सकाळीच काढणार होते, पण सकाळचं बाहेरचं पुसून घेतलं. पण म्हटलं आलोकला रांगोळी काढताना खूप त्याला आवडतं, त्याच्यामुळे थांबले होते मी, त्यांना उठायची वाट बघत होते. मग त्यानं आला होता, मग रांगोळी आम्ही दोघांनी मिळून काढली. त्याच्यानंतर आम्ही फुलं घेण्यासाठी खाली गेलो होतो. तर आमच्या इथे ते स्वस्तिकची फुलं आहेत आणि जास्वंदीचे कधी कधी येतात खाली सोसायटीमध्ये. मग जेव्हा मग ज्या दिवशी लवकर जाईल ना त्या दिवशी मग मिळतात, नाही तर मग जे असतील ते म्हणजे आता स्वस्तिकचे होते किंवा मग मी विकत आणते बाहेरून. आणि मग ताजे ताजे फुलं मग देवांना बरं वाटतात वाहायला. गॅलरीमध्ये मी लावले पण ते काही आलेच नाहीत. बघूयात आता आणखीन मी प्रयत्न करणार आहे गॅलरीमध्ये गुलाबाचे वगैरे थोडेफार रोपं लावल्याचा. तर आत्ता आम्ही फुलं आणण्यासाठी गेलो होतो आणि मग फुलं वगैरे घेतले, वरती आलो. तर माझा हा आजचा पहिला व्लॉग होता ज्याच्यामध्ये म्हणजे गुरुचरित्र पारायणासंदर्भातला. तर हा पहिला व्लॉग मी मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता, कारण की मी तरी खूप खुश आहे, मला गुरुचरित्र पारायण करण्याची संधी मिळाली. आणि जे जे कोणी ह्या पारायणासाठी वगैरे बसलेले आहेत त्यांनी नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही कोणती कोणती सेवा करताय स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त. त्यानंतर मी चहा वगैरे करून घेतला, टिफिनची तयारी केली. मला थोडीशी कोबीची भाजी करून ठेवली बिना कांदा लसणाची, आणि यांच्यासाठी वांग्याची भाजी केली लसूण कांदा वगैरे. आणि याच्यानंतर माझी सगळी तयारी झाली होती आणि मी आता चालली आहे केंद्रामध्ये. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांनी स्वामींची सेवा करायला विसरू नका. स्वामींची पुण्यतिथी आहे, मनापासून सेवा करा.